हजरत ख्वाजा मैमुद्दीन चिस्ती यांची दर्गा भारतातील एक सामाजिक ऐक्य निर्माण करण्याचे तसेच समाजातील जातीपातीतील भेदभाव कमी करत माणसाला मानवधर्माची शिकवण देण्याचं काम केलंय. ते सुफी संतांनी यामध्ये हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिस्ती यांचे कार्याची तुलना होऊ शकतच नाही. अजमेरच्या सूफी संत ख्वाजा मुद्दीन चिस्ती दर्गा शरीफ किंवा ख्वाजा गरीब नवाज दर्गा म्हणून ओळखली जाते. भारतातील राजस्थान राज्यातील अजमेर शहरात ही दर्गा स्थित आहे. हा दर्गा भारतातील सर्वात पवित्र मुस्लिम तीर्थस्थानपैकी एक मानला जातो आणि हिंदू तसेच मुस्लिम भाविकांसाठी श्रद्धास्थान आहे. ख्वाजा मोईनुद्दीन चिस्ती यांचा दर्गा 813 वर्षापासून स्थिर आहे. गेल्या वर्षानुवर्ष शासकीय हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. लाखो लोक, मग ते कोणत्याही धर्माचे असून, तिथे देश विदेशातून आपल्या इच्छेनं इथे येतात आणि हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिस्ती अजमेर शरीफ यांची दर्गा आशीर्वादात आणि लाभ घेतले जात आहेत. ख्वाजा मुद्दीन चिस्ती यांच्या दर्गावर त्यांच्या उर्साला पंतप्रधान कार्यालयातून दरवर्षी फुलांची चादर चढवली जाते. मग केंद्रात सरकार कोणत्याही पक्षाचं असू द्या, मात्र सध्याच्या राजकीय वातावरणात या पवित्र स्थळाला वादग्रस्त सोशल मीडियावर विविध व्हिडिओ टाकून लोकांमध्ये भयाचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. येणारा संदल उरूस दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्साहात सादर करण्यात यावे, यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन दर्ग्यांच्या पुजारी हुसेन चिस्ती यांनी आवाहन केलं आहे. ख्वाजा मोईनुद्दीन चिस्ती यांच्या इतिहास स्थापन आणि महत्त्व आपण जाणून घेऊया. यांचा जन्म इराणमधील शिस्तन प्रांतात झाला आणि त्यांनी आपल्या आयुष्याचा मोठा भाग गरीब आणि गरजूवंत लोकांना मदत करण्यात घालवला. त्यांनी चिस्ती सिलसिलाचा प्रचार केला, ज्यामुळे भारतात सूफी विचारांचा विस्तार झाला. भारतात सूफी परंपरेचा प्रसार केला आणि लाखो लोकांना माणुसकीची शिकवण दिली आणि सेवा यांचे धडे दिले. त्यांच्या शिकवणीला इन्सानियत की तालीम, मानवतेचं शिक्षण असं संबोधलं जातं. त्यांच्या विचारांमध्ये सर्वधर्मीय आणि सर्व समाजातील लोकांसाठी समानतेचा संदेश होता. प्रत्येक व्यक्तीनं इतरांवर प्रेम करावं आणि दयाळूप्रमाणे वागावं. ते म्हणत, जर तुम्हाला अल्ला देवाचा साक्षात्कार हवा असेल तर सर्वप्रथम गरीब आणि गरजू लोकांची सेवा करा. समाजातील कोणताही भेदभाव असो, जात, धर्म, वर्ग किंवा वंश, सर्व लोक एकाच देवाचे निर्माण आहेत. यातून समानतेची शिकवण देत मानवजातीची सेवा हीच खरी उपासना आहे. त्यांनी गरिबांसाठी, भुकेलेल्यांसाठी आणि आश्रय वंचितांसाठी स्वतःला समर्पित केलं. अजमेर शरीफ दर्गाचा लंगर हा सेवा, श्रद्धा आणि दानशीलतेचा प्रतीक आहे. अजमेरच्या ख्वाजा मोईनुद्दीन चिस्ती यांच्या दर्ग्याच्या लंगरमध्ये हजारो लोक दररोज मोफत अन्न ग्रहण करतात. ख्वाजा मोईनुद्दीन चिस्ती यांची शिकवण म्हणजे गरीब आणि गरजूंसाठी सेवा करणे. या तत्वावर आधारित दर्गातील लंगर गरजूंना मोफत अन्नपासून पुरवते. इथे कोणताही भेदभाव न करता सर्व धर्म, जात किंवा वर्गातील लोकांना अन्न दिलं जातं. दर्ग्यातील लंगर प्रथा ही समाज सामान्यांचे जीवन उदाहरण आहे, जिथे सर्व जाती धर्माचे लोक एकत्र बसून जेवण करतात. यातून सर्व धर्म समभावाचा प्रचार करून त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याला प्रोत्साहन दिलं. ते युद्ध, हिंसा आणि वैमनस्याचे विरोधात गेले आणि त्यांनी शांततेत राहण्याचा सल्ला देत लोकांना अहंकाराचा त्याग करून विनम्र होण्याचं महत्त्व पटवून दिलं. साधेपण आणि नम्रता यांच्याविषयी आत्म्याचं शुद्धीकरण होऊ शकत नाही. गरजूंना मदत करण्याचा विचार त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये रुजवला. त्यांचे जीवन गरीब नवाज गरिबांचे आश्रयस्थान म्हणून ओळखले जाते. धर्म म्हणजे केवळ पूजा अर्चा नाही, तर आपल्या कृतीमधून प्रेम करूनच आणि मानवतेचा प्रचार करणं आहे. ते म्हणत, एक सातत्याच्या फक्त तोच आहे आणि दुसऱ्यांना त्रास न देता त्यांच्या सुखासाठी जगतो. माझ्यामुळे, त्यांची शिकवणीमुळे हिंदू आणि मुस्लिम लोकांमध्ये धार्मिक सहिष्णुता वाढली. सोफी संत चिस्ती परंपरेच्या माध्यमातून त्यांचे विचार भारतभर पसरले. अजमेर शरीफ दर्गा ही आजही त्यांच्या शिकवणीचं केंद्र आहे, जिथे लोक जातधर्म विसरून एकत्र येत आहेत. तर येणारा 5 जानेवारीपासून संदल उरूसची सुरुवात होत आहे, तरी नागरिकांनो मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन दर्ग्याचे पुजारी हुसेन चिस्ती यांनी केलं आहे.
ठीक है. अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मैं हुसैन चिश्ती, खुद्दाम हुजूर गरीब नवाज़ रहमतुल्लाह अलैह, अजमेर शरीफ से तमाम आशिक गरीब नवाज़ को मैं इत्तला देना चाहता हूँ कि आज का जो माहौल है देश के अंदर और जो अजमेर शरीफ को लेकर के जिस तरीके की अफवाहें, बातें उड़ रही हैं, उसके लिए मैं तमाम तमाम आशिकीन को मैं ये इत्तला देना चाहता हूँ कि आप लोग जो भी आने का इरादा रखते हैं गरीब नवाज़ के दरबार में, आप बेझिझक आएँ, क्योंकि ख्वाजा साहब के दरबार में अल्हम्दुलिल्लाह किसी तरीके की कोई परेशानी नहीं है. बहुत अच्छा माहौल है और न सिर्फ मुसलमान बल्कि हिंदू भाई, सिख, ईसाई, तमाम मज़हब मिल्लत के लोग गरीब नवाज़ के दरबार में हर वक्त मौजूद है और अपनी हाज़िरी दे रहे हैं और गरीब नवाज़ के दरबार से जो है ज़्यादा से ज़्यादा फैज़याब हो रहे हैं. जिस तरीके से हमेशा से जो आशिकीन हाज़िर होते हैं, अभी भी उसी तरीके से माशाअल्लाह दरबार गरीब नवाज़ के अंदर सब लोग आ रहे हैं, हाज़िरी दे रहे हैं और गरीब नवाज़ की चौखट से फैज़याब हो रहे हैं. और कोई भी भाई अगर अजमेर शरीफ आने का इरादा रखता है तो आप बेझिझक, बेतकल्लुफ़ के आप गरीब नवाज़ के दरबार में आ सकते हैं, आराम से हाज़िरी दे सकते हैं. लेकिन जब भी आपका आने का इरादा हो, आप आने से पहले मुझे फ़ोन या मैसेज ज़रूर करें इंशाअल्लाह, ताकि आपके रहने का और आपकी ज़ियारत का तरीके से इंतज़ाम किया जा सके और आपको किसी तरीके की कोई परेशानी नहीं हो. आप किसी के भी कहने में, बहकावे में या किसी भी तरीके की जो सोशल मीडिया पे गलत तरीके की जो न्यूज़ें चल रही हैं, उनके कहने में ना आए. आपको कुछ भी मालूम करना है, आप मुझे डायरेक्ट कॉल या मैसेज कर सकते हैं. मैं अपना नंबर इसमें दे दूँगा आप लोगों को, आप मुझे डायरेक्ट कॉल या मैसेज करें. और अल्हम्दुलिल्लाह गरीब नवाज़ के दरबार का आप नज़ारा देख सकते हैं, किस तरीके से आशिकीन शाहजहानी मस्जिद में बैठे हुए हैं. चारों तरफ आप देखें.
आप भी आए, गरीब नवाज़ के दरबार में हाज़िरी दें और मैं तमाम आशिकीन के लिए, तमाम आलम इंसानियत के लिए गरीब नवाज़ के दरबार में दुआ करता हूँ कि गरीब नवाज़ तमाम चाहने वालों को साथ खैरियत से अपने दरबार में बुलाएँ और सबकी मुरादें, सबकी जायज़ तमन्नाएँ मकबूल फरमाएँ, सबकी परेशानियों को दूर फरमाएँ और सबको अपनी चौखट से लगा के रखें इसी तरीके से और सबको सिरातल मुस्तकीम की तौफ़ीक़ अता फरमाएँ। हक ला इलाहा इल्लल्लाह।